नमस्कार, सिद्धी किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज चाईची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. ती मी स्वच्छ धुवून कांदा व चाईची भाजी कापून घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे बारीक कापून घेणे, स्वच्छ पाण्याने धुवून घेणे. कढाई गरम करत ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल गरम करत ठेवण्यासाठी मी ठेवलेलं आहे. मी यामध्ये दोन पळ्या तेल टाक टाकत आहे. ते चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये जिरा आणि बारीक कापलेला कांदाही टाकायचा आहे. कांदा लालसर होण्यापर्यंत आपल्याला तो चांगला तळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा एकदा, खूप छान होती ही भाजी खाण्यासाठी व खूप चविष्ट लागते ही भाजी. फक्त आपल्याला पावसाळ्यातच खाण्यासाठी भेटते. तुम्ही नक्की ट्राय करा. मी कांदा आता चांगला लालसर होण्यापर्यंत भाजीत आहे. ही भाजी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध पावसाळ्यामध्ये असते. कांदा चांगला लालसर भाजला आहे, त्यामध्ये मी लाल तिखट टाकत आहे. हा लाल तिखट, हळदी पावडर दोन्ही चांगलं कांद्यामध्ये तळून घ्यायचं आहे. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला वगैरे काही टाकायचं नाही. भाजी साधी सिंपल आहे आणि खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. बारीक चिरून घेतलेली भाजी कांद्यामध्ये आता चांगली फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. थोडं थोडं टाकून मी चांगले हलवून घेत आहे ती भाजी. चांगली आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी न टाकता अशीच वाफळून घ्यायची आहे. मी यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापर न केलेला आहे. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व परत ती चांगली मीठ एकजीव भाजीमध्ये होण्यापर्यंत हलवून घ्यायचे आहे. आता मी यावर ताट ठेवून घेत आहे, ती वाफवून देत आहे. चला तर मंडळी, या तुम्ही पण खाण्यासाठी.